परत एकदा बोल.
हाय दोस्तो, हाय दोस्तो, सगळं आम्ही आणले. आम्ही शाळेत जायचंय आम्हाला. आमची शाळेला शाळा सुरू होणार.
कधी?
झोपलं.
कधीपासून चालू होणार शाळा?
हं?
शाळा कधीपासून चालू होणार आहे? हा?
झोपलं.
झोपल्यावर का सकाळी? सकाळी चालू होणार आहे का झोपल्यावर?
उद्यापासून.
आधी मला बापले, काय काय आणलं तुला?
उद्या. हवा.
थांब, दादा दाखवेल, थांब. दादा, इथंच दाखव, इथंच दाखव. दाखव काय काय दादा.
बॉटल.
हम्म.
आम्ही दादाची बॉटल आणि यो माझा डब्बा आणि यो आम्ही दादा डब्बा आणि माझी बॅग आणि आम्ही दादाची बॅग आणि हे
वही.
खडू, पेन्सिल.
पेन्सिल तुझी.
ओके, आणि एक वही तुला.
आणि एक वही मला.
दादाला.
आणि एक हे पेन्सिल आणि
शाळा सुरू होते आणि शाळेची तयारी, मुलांसाठी दप्तर आणलंय आणि वह्या, हे टिफिन आणलेले. आता एवढे खुश झाले, उद्यापासून शाळेत जाणार आहे. छोटूचा उद्या शाळेचा पहिला दिवस असणार आहे. आता बघूया, उद्या उद्या दाखवणार त्याला शाळेत.
छोटू, पण तू शाळेत जाणार का नक्की?
मला दाखवतो, थांबा.
दाखव भलं कसं आहे.
बघू मी खोलू.
थांबा.
बापले, काय भाली डब्बा आहे भो छोटूला. पण तू शाळेत जाणार का छोटू?
शाळेत जाणार हा.
वस्तू तर आणल्या, पण आता शाळेत जाणार का नाही काय माहिती.
छान आहे बघा ना, मस्त भाजी.
छान छान छान.
डबा मला माहिती बरं का.
छोटीशी खरेदी मुलांसाठी सध्याला, कारण एक जण फक्त दुसरी आणि एक जण तर अजून पहिलीच, पहिली पण नाही, बालवाडीच आहे का नाही?
याचा डब्बा.
आमच्या छोट्याला 4 वर्ष कंप्लीट झाले, 4 वर्ष झाले ना कंप्लीट याला. आणि आमच्या आबीला 6 वर्ष, आता तो दुसरीला गेला आणि छोटा आमचा बालवाडीत.
बालवाडी.
तर त्यांना सध्याला छोट्या छोट्या वस्तू आणल्या सगळ्या.
तरी अजून कपडे राहिलेले.
तर आमचे बच्चे कंपनी एवढे खुश झालेत ते बघून सगळं, आणि आमचा छोटूला तर एवढा आनंद झालाय, कधी शाळेला जाईल आज झालाय त्याला. छोटू, तुला आनंद झाला का नाही मला सांग. इकडे ये ना, इकडे ना. आनंद झाला का नाही सांग मला.
Bye bye.
तुला कसं वाटतं हे आणलं?
Bye bye.
तुला कसं वाटतं हे आणलं? छान वाटतं.
मोठ्या बोल ना दादा.
छान वाटतंय.
खरंच?
आणि ये डब्बा यो.
तुला डब्बा आवडला का दादा? डब्बा आवडला का टिफिन?
हा.
मस्त आहे ना?
बरं, मला एक सांग, अजून काय काय आणायचं तुला? मोबाईल सांग बरं माझ्या बघून.
अजून कपडे.
अजून काय काय आणायचं सांग.
कपडे.
कपडे, अजून?
कुठं?
हम्म?
शूज.
बर बर बर.
छान आहे ना बॉटल पण?
ठीक आहे, ठीक आहे.
छान आहे बॉटल.
बरं, मनीषाचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, 4 दिवसापासून ओरडत होते सारखी, पोरांची शाळा चालू झाली, हे आणा ते आणा.
दे ना.
सुरू झालेली.
आणि मी काय लक्ष देत नव्हतो. तर शेवटी या सगळ्या गोष्टी आणल्यात. आता बघू आमचा छोटू किती शाळेत जातोय. का रे छोटू?
ते बघू ना.
जाशील का आता शाळेमध्ये तू? हा.
याची बॉटल कशी?
सगळ्यांची बॉटल चांगली, फक्त तोडू नका फक्त. हम्म?
आणि ही बॉटल ही माझी.
आता सगळ्यांसाठी मस्त
केक आणलाय अजून चित्रकलाची काही आणायची.
आणि माझी
मस्त जेवण बनवा सगळ्यांसाठी.
डब्बा आहे.
स्वयंपाक करते ना आता.
आणि
तेच तेच तेच.
बाकी काही नाही.
बाकी आता अभि अजून काय आणायचं राहिलं का रे? काय आणायचं राहिलं? हा,
कपडे कपडे.
टिफिन जास्त मोठा झाला का आधी?
कपडे राहिले ना?
हा बाई, शॉपनर शॉपनर बा.
जास्त मोठा झाला का? है ना?
शॉर्पनर चांगलं यूज करायचं बरं का, फक्त पेन्सिलच चाळायची त्याच्यामध्ये. हा, बाकीचं काहीच नाही करायचं.
मग पेन्सिल सगळी संप.
ए, काय काय आणलंय चला दोघांना पण.
बाय बाय.
आजीला दाखव रे काय काय आणलं.
काय काय आणलंय? आणि उद्यापासून मला लाड चालणार नाही हा. मनीषा, मला सुद्धा आवाज द्यायचा उठा म्हणून. छान.
आजी दाखव का?
दाखव रे आजीला काय काय वस्तू घेतल्या.
सगळं दाखव सगळं.
हा.
सगळं.
आणि बरं, उद्या उद्या कधी उठायचंय का फटके खायचे?
म्हणा लवकर जाणार आहे आजी तू.
नाही खायचे ना? तू पण उद्या उठायचा हा लवकर, कळलं?
तो पाय त्याची काही पाय.
हा.
दादाचं तिकडे आहे.
भूक लागली, जेवायला तरी दे ना मला.
हम्म?
छान आहे.
जेवायला बनवायचं ना.
आता बॉल नाही खेळायचा, आता शाळा चालू झाली तुझी.
सगळं मागे
80 रुपयाचा बॉल आहे, 80.
बॉल मधून आणलं.
नाही, आता बॉल नाही खेळायचा, आता शाळा चालू झाली.
हा का? हा, मस्त आहे. आणि छोट्याला पाटी बिटी नाही आणली का?
पाटी आणायची. पाटी नव्हती.
पाटी आता काय सांगायचं पाटी.
अरे मग मी आता पाठीच आहे ना दादा.
पाटी आणायची.
मारू नाही त्याला काय.
तो म्हणे पाटी नको घेऊ.
कोण?
वही घ्यायला लावलं.
वही घ्यायला लावली त्यांनी छोट्याने.
बाबो, अरे पाठीपासून सुरुवात असती, कळलं?
पाटी नाही लागत.
वही घ्यायला लावली त्यांनी बघ.
बर, वहीवर का व्हायना, स्टार्टिंगला वहीवर का व्हायना.
असं असं लिहित होते.
अरे लय खाल्लं बाबा रे.
कल्ला काय? हा बाय, 6:30ला हे लाव, बेल लाव.
आलं हा लवकर उठ.
हा, म्हणजे ना या पोरांना पण उठवलं जाईल लवकर.
चांगलं आहे का?
हा, छान.
खाली बस रे छोटा.
आम्हाला उठं ना तर.
उठवणार तू खाली बस.
सहाची बेल.
हा. ती बिचारी मॅडम, तिला काय गरज आहे का बडबड करते ती पोरगी पोरगी.
ए दीदी.
सकाळी 6 वाजता उठलो, ती बेल बंद केली
हा, दप्तरात
कोणती?
बाई.
भरून ठेवू सगळं.
इतक्या बेकार आवाज येतो.
तू छोटे.
हा, हे ना बाबडा धुवावं लागल
काय?
धुवायचं ते आधी.
डब्बा त्याचा उद्या खाऊ घ्यायचा.
बरं, त्याच्या आहे ना, त्याच्या सगळ्या वस्तू भरून ठेव बरं.
मम्मी, दे गं माई वही 2 मिनिट.
नाही तर परत तो म्हणा माया या वस्तू इकडे गेल्या तिकडे गेल्या.
ए, काळेच कलर सापडले का? निळे पिवळे कलर नव्हते दप्तरांचे.
मम्मी, शॉपनर.
त्यांना लय आवडलं ते घेऊन.
काय दप्तर काय?
तुम्हाला साऱ्या दुनिया दिसते, काळीच कशी वेळ समजती?
शॉपनर.
अरे आता ते पोरांना आवडले ते घेऊन आलो. आम्ही कलर बिलर नाही बघत बसत, नाही बघत बसत कलर.
अरे पण थोडं बदलायचं, काळ्यापासून आहे ना थोडं बदलायचं.
काही नाही, कलरचं काही नाही.
काय कलर काय नाही, तुला नुसतं काळ काळच लागत आहे.
अहो ते पोरांनी. अरे ते
त्या कलर जवळ काही नाही पडेल.
आणि शेअर करा.
सबस्क्राईब. सबस्क्राईब करा.
आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.